नमस्कार मंडळी, तर आज आहे श्रावण सोमवार, तर त्या कारणाने मला आहे उपास. तर माझ्यासाठी मी साबुदाणा भिजू घालून दिला आणि यांच्यासाठी स्वयंपाक माझा झाला होता सकाळीच. आणि इकडे rutansh आहे झोपला, त्याने केला होता कालचा पसारा, तो आज मला आवरायचा आहे देवापाचा, तो म्हणजे देव साफसूफ करायची आहे. rutansh झोपला होता, rutanshचे पप्पा पण दोघे झोपले होते. तेवढ्या वेळात मी सकाळी उठून कामं करून टाकले, कारण की मी याला पाण्यात टाकते सकाळीच, नाही तर तो माझ्याच मागे उठून तयार राहते, म्हणून त्याला पाण्यात टाकता ह्या दोघांना पण उठून देणार. तर दोघं ह्या बघा उठला आणि तो कॅमेऱ्यात बघून हसून राहिला होता. तो म्हणत होता की मला पण दे म्हणून, मी पण ब्लॉगिंग करतो म्हणून, पण नंतर तुलाच ब्लॉगिंग करायची आहे म्हणून त्याला म्हटलं थांब आताच नाही, नंतर काही दिवसांनी तुलाच ब्लॉगिंग करायचीच आहे, काही वर्षांनी. म्हणून तर त्याची चालू होती सकाळची मस्ती. सकाळी तो काही जास्त एनर्जीमध्ये मूडमध्ये राहते खेळण्याच्या, तो तर तसा दिवसही भर राहते. पहिले तरी एवढा बदमाश नव्हता, पण आता तो खूपच, आणि सगळ्यात जास्त तर तो जिदपणा करायला तर एवढा शिकला की हर एक गोष्टीची तो जिद करते. त्याला जे मागायचं ते जर त्याने दिलं नाही त्याला तर बस तो रडणं वगैरे की चालू सुरू होऊन जाते. तुम्ही म्हणाल की हा ब्लॅकबोर्ड कशाला एवढ्या छोट्या बाळासाठी, त्या ब्लॅकबोर्ड असाच खेळासाठी आणला होता. इकडे यांना करून दिला होता उपमा आणि माझ्यासाठी साबुदाण्याचे पापड तळले होते. तर rutanshचं चालू होतं पापड खाणं. माझी झाली होती पूजा, आजचा श्रावण सोमवार होता, त्या कारणाने माझी पूजा झाली होती. rutansh झोपला तेव्हाच मी पूजा करून टाकली होती, नंतर नऊ वाजता झोपल्यावर. आणि इकडे माझ्यासाठी उसळ केलं आणि rutanshसाठी पण उसळच केलं, कारण की नेहमी नेहमी वरणपोळी वरणपोळी देऊ तो पण बोर होते. तर त्या कारणाने त्याला म्हटलं आज काही नवीन म्हणून उसळ त्यासाठी केलं. आणि उद्याची नागपंचमी आहे, त्या कारणाने मी आजच करंज्या करून घेतल्या. आता हे करताय मी रात्री उपास सोडणार होती म्हणून रात्री स्पेशल सरप्राईज भाजी, आजची सरप्राईज रेसिपी होती. त्या भाजीचं नाव तर मला पण नाही माहीत काय आहे, तर आता करन तेव्हा त्या माहीत पडते. तर मी तेल घेतलं, त्याच्या तेलमध्ये सांबार टाकून दिला आणि जे बाजूनं भाजलेले शेंगदाणे त्याचा कूट त्या सांबारामध्ये टाकून दिला. आणि हे हा जो मसाला आहे स्टफिंगसाठी आहे. तर मी अशी पुडाची वडी, जशी की सांबारवडी असते, सांबारवडीमध्ये जसा मसाला भरला असते शेंगदाणा, तर तसाच सांबारवडी पण बेसनाची करणार आहेत. आणि हे ग्रेव्हीसाठी मसाला आहे सांबाराच्या कड्या काड्या वगैरे टाकून. आणि इथे मी बांधत आहे सांबारवडी टाईप पुडाची वडी, याची भाजी करत आहे मी. हे नवीन इन्व्हेशन मी केलं आहे, माहीत नाही, पण मी असंच एक म्हणजे वेगवेगळ्या रेसिपी पाहू पाहू माझ्याच मनानं अशी तयार करून पाहिली रेसिपी, तर माहीत नाही कशी बनते तर भाजी. अशी सांबारवडीसारखी बेसनाची पाती घेतली, बेसनामध्ये तिखट मीठ वगैरे लाटून कणकीचा उंडा केला, म्हणजे बेसनाचा उंडा केला आणि त्या वड्याला तळलं. आणि आता इकडे ग्रेव्हीसाठी तेल ठेवलं, तेलामध्ये लसूण अद्रकचा पेस्ट टाकला आणि त्या लसूण अद्रक पेस्टला छान होऊ देणार त्याचा कच्चा वास जातपर्यंत. आणि त्यामध्ये मग जो ग्रेव्हीचा मसाला होता शेंग कांद्याचा तो टाकून घेतला, त्याला पण छान तेल सुटू देईन. तो पण तिकडे चालू होतं rutanshची मस्ती, म्हणजे पूर्ण गॅसोट्यावर आवराआवरी करणं चालू होतं. त्यानंतर मी तिखट मीठ आपले धने साधा मसाला सगळं टाकून दिलं, तिखट मीठ काळा मसाला घे, त्याला छान तेल तेल सुटू देणार आणि त्यामध्ये टाकणार थोडं पाणी, जास्त पाणी नाही, कारण की पातळ रस्सा छान नाही म्हणजे चांगला नाही वाटत. तर त्यामध्ये टाकून दिलं पाणी आणि आता या पाण्याला म्हणजे या ग्रेव्हीच्या रस्स्याला छान उकळी येऊ देणार. छान दोन तीन उकळ्या छान त्याचा कच्चेपणा जातपर्यंत उकळी येऊ देणार आणि त्यानंतर गॅस बंद करून ह्या वड्या त्यामध्ये टाकल्या. त्यानंतर ते तो जो रस्सा आहे तो वड्या पिऊन घेणार आणि आपल्या.